श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, मुलींना शिक्षणासाठी महिन्याला 2000 मिळणार. जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मुलींना उच्च शिक्षण घेताना शैक्षणिक अडचणी येऊ नये यासाठी कमवा आणि शिकवा योजनेअंतर्गत आता मुलींना शैक्षणिक मदत व्हावी यासाठी ही योजना लागू केलेली आहे. अशा प्रकारची घोषणा राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलेली आहे. या पैशांमधून मुलींना दैनंदिन खर्चासह शैक्षणिक साहित्य खरेदी करण्यासाठी देखील मदत होणार आहे. विद्यार्थ्यांना निर्वाह भत्ता म्हणून दर महिना 6000 रुपये देण्याचा निर्णय याआधी घेण्यात आला होता. आता प्रत्येक महिन्याला 2000 असे एकूण 8000 रुपये प्रत्येक मुलीला मिळतील. या पैशांमुळे विद्यार्थ्यांना राहण्याची सोय तसेच जेवणाची सोय करता येईल. त्याबाबतच त्यांना दैनंदिन खर्चासाठी शालेय साहित्य खरेदी करण्यासाठी कमवा आणि शिका योजना लागू केलेली आहे. या अंतर्गत त्यांना महिन्याला 2000 रुपये मिळतील. या योजनेच्या तरतुदीसाठी जवळपास दरमहा 100 कोटींची लागत लागेल अशा प्रकारचं वक्तव्य चंद्रकांत पाटील यांनी केलेलं आहे. आपल्याला काय वाटतं मित्रांनो, कमेंटमध्ये कमेंट करा आणि या योजनेच्या अधिक माहितीसाठी किंवा फॉर्म भरण्यासाठी samacharkatta.com गुगलवर सर्च करा. अशा सर्व व्हिडिओसाठी लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.